महाभारतातील शापित चिरंजीव अश्वत्थामा. अश्वत्थामा हा महाभारतातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि चर्चेत राहणारा योद्धा आहे. तो द्रोणाचार्य आणि कृपी यांचा पुत्र होता. जन्माच्या वेळी त्याने घोड्यासारखा आवाज केला म्हणून त्याचे नाव अश्वत्थामा असे ठेवण्यात आले, अशी कथा सांगितली जाते. तो जन्मतःच कपाळावर दिव्य मण्यासह जन्माला आला होता. या मण्यामुळे शस्त्र, रोग, भूक यांचा त्याच्यावर परिणाम होत नव्हता आणि तो अत्यंत सामर्थ्यवान बनला होता. द्रोणाचार्यांनी शिवपूजेने हे पुण्य प्राप्त केले होते. आजच्या डेहराडूनमधील टपकेश्वर महादेव मंदिर परिसराला अश्वत्थामाचे जन्मस्थान मानले जाते. अश्वत्थामा अत्यंत पराक्रमी योद्धा होता. त्याने वडिलांकडून धनुर्विद्या शिकली. तो महाभारताच्या युद्धात कौरवांच्या बाजूने लढला. जेव्हा पांडवांनी द्रोणाचार्यांचा मनोबल खच्ची करण्यासाठी अश्वत्थामा मेला ही खोटी बातमी पसरवली, तेव्हा द्रोणाचार्यांनी शस्त्रे खाली ठेवली. त्याच क्षणी धृष्टद्युम्नाने त्यांचा वध केला. वडिलांच्या या अन्यायी मृत्यूमुळे अश्वत्थामा संतापाने भरून गेला. युद्धाच्या शेवटी जेव्हा कौरवांचा पराभव निश्चित झाला, तेव्हा अश्वत्थामा शेवटचा सेनापती बनला. सुडाने आंधळा होऊन त्याने रात्रीच्या अंधारात पांडवांच्या शिबिरावर हल्ला केला आणि निद्रिस्त अवस्थेत असलेल्या पांडवांच्या पाच पुत्रांसह अनेक वीरांचा वध केला. यानंतर अर्जुनाने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. सूड म्हणून अश्वत्थामाने ब्रह्मशीर्ष अस्त्र उत्तराच्या गर्भावर सोडले. हे घोर कृत्य पाप मानून भगवान श्रीकृष्णाने त्याला कठोर शाप दिला. त्याच्या कपाळावरील दिव्यमणी काढून घेण्यात आला आणि त्याला अमरत्वाचा पण वेदना आणि एकटेपणाने भरलेल्या आयुष्याचा शाप मिळाला. मणी काढल्यामुळे त्याच्या कपाळावर कायमची वेदनामय जखम राहिली. आजही लोकांमध्ये अशी मान्यता आहे की अश्वत्थामा कलियुगात जिवंत आहे आणि आपल्या जखमेची वेदना कमी करण्यासाठी भटकत असतो. त्यामुळे तो महाभारतातील सर्वात दुःखद आणि शापित पात्रांपैकी एक मानला जातो. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणखी कोणते व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनवर नक्की क्लिक करा. त्याने नवीन व्हिडिओ अपलोड होतात तुम्हाला पर्सनलाइज नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही नवीन व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल.